नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे शेतकरी बांधवांच्या या आपल्या कंपनीमध्ये. तर हे शेतकरी बांधव आपल्याकडे कोळपणे यंत्र खरेदी करण्यासाठी आले आहेत. तर आता संध्याकाळची वेळ असल्यामुळे त्यांना खूप लेट झाला यायला. तर ते कुठून आलेत, कोळपणी यंत्र त्यांना म्हणजे आवडलं की नाही आलं, सर्व्हिस कशी आणि मशीन कशी, ही संपूर्ण माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत या ठिकाणी.
मामा, तुमचं गाव वगैरे सांगा. तुम्ही माहिती ऑनलाईन बघून आलाय, कसं आलाय?
आमचं गाव पिशोर.
नाव तुमचे संपूर्ण?
संजय भाऊसाहेब जाधव.
मशीन ऑनलाईन बघून आलाय?
मशीन ऑनलाईन बघून आलो आम्ही.
सकाळी किती वाजता आलाय?
आम्ही सकाळी बारा वाजता निघलो होतो गावात.
आता रात्री आले, किती उशीर झाला?
रात्री साडेनऊ पावणे दहा वाजले आम्हाला इथे.
हा, मशीन वगैरे तुम्हाला कशी वाटली?
ते चांगलं वाटलं आम्हाला. आम्ही जाहिरात पाहिली म्हणून चाललो होतो.
सर्व्हिस वगैरे कशी आहे मशीनची?
चांगली चांगली.
तुम्हाला आवडली मशीन वगैरे सर?
आवडली मशीन, आम्ही खरेदी केली.
हा, रात्री
तुमचं गाव, तालुका, नाव, पत्ता सगळं सांगा तुमचं.
नाव संजय भाऊसाहेब जाधव, तालुका तालुका गाव पिशोर, तालुका कन्नड,
हा,
हा हा हा.
जिल्हा संभाजीनगर.
तर संभाजीनगरवरून सकाळी हे शेतकरी बांधव आपल्याकडे येण्यासाठी निघाले होते, पण
मामा, मत वगैरे मांडा.
चांगलं आहे मशीन, काहीच अडचण नाही,
त्यांना यायला थोडा लेट झाल्यामुळं या ठिकाणी जरी लेट शेतकरी जरी आले तरी सर्व्हिस त्यांना आपण या ठिकाणी देतोय.
रात्री जरी आले तरी सर्व्हिस तुम्हाला चांगली भेटते.
चांगली भेटली. हो
रात्री किती वाजताही शेतकरी येऊ शकते, भेटू शकते.
हो.
ओके, जय हिंद, जय जवान, जय किसान.
जय.
तर धन्यवाद. इंडियन ॲग्रोचे तीन पासवाले आधुनिक इंजिनवर चालणारे हे कोळपणे खुरपणे डवरणी यंत्र हे शेतकरी बांधवांनी या ठिकाणी खरेदी केलंय.
दादा इकडे बघ. मामा, मशीनची क्वालिटी कशी वाटली आपल्या?
एकदम सुपर.
एक नंबर आहे ना मशीनची क्वालिटी?
नंबर नंबर एक.
नाद करते का आपल्या इंडियन ॲग्रोला यायलाच लागते, यायलाच लागते.
तर हे जे कोळपणे खुरपणे डवरणी यंत्र याचा वापर तुम्ही सोयाबीन, मका, ज्वारी, बाजरी, हरभरा, उडीद, मूग, गहू सर्वच पिकांच्या कोळपणे खुरपणे डवरणीसाठी करू शकता. तर एक तासाला साधारणतः अर्धा लिटर पेट्रोल लागते. दोन तासात एक एकर रानाची मशागत तुम्ही या कोळपणे खुरपणे डवरणी यंत्राच्या माध्यमातून करू शकता. पाठीमागे याला तीन पासा जोडल्यामुळं तुमची कोळपणी खुरपणी फास्ट होते. तर तुमची ज्या पण साईजची पेरणी असेल, नऊ इंच, बारा इंच, पंधरा, अठरा, वीस, बावीस, चोवीस, त्या संपूर्ण साईजच्या पेरणीमध्ये तुम्ही पाठीमागच्या तीनही पासांमधलं अंतर कमी किंवा जास्त करून, तसेच दोन चाकांमधलं अंतर कमी जास्त करून कोळपणी खुरपणी डवरणीचं काम या ठिकाणी करू शकता. तर तुम्ही एक पास लावा, दोन लावा किंवा तीन लावा. त्यांना कपाशीसाठी पण पास दिली ना एक, तिथली पास घ्या ना. तर कापूस व कापूस कोळपणीसाठी पण आपण याला पास दिलेली आहे. सोयाबीन, ज्वारी, हरभरा कोळपणी खुरपणी डवरणी सुद्धा होते. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे, पुणे नाशिक हायवेवर संतोष नगर भाम या ठिकाणी आपली ही कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पाहू शकता आणि तुमच्या गरजेनुसार तुम्हाला जसं कोळपणी यंत्र पाहिजे तसं या ठिकाणी कोळपणी यंत्र भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहून बनवून घेऊ शकता.
हा, म्हणजे ह्याला ह्यालाच लावायचं, ही इकडं सरकवायचा अवजार.
या ठिकाणी या कोळपणी यंत्राचे डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल उत्पादक आणि विक्री केंद्र या ठिकाणी असल्यामुळे शेतकरी बांधवांना त्यांच्या गरजे गरजेप्रमाणे या ठिकाणी कोळपणी यंत्र बनवून मिळत आहेत. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे, पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली ही कंपनी. तर शेतकरी बांधवांना कधी कधी यायला लेट होत आहे, त्या लेट झालं तरी आपण त्या ठिकाणी सर्व्हिस देतो, काही प्रॉब्लेम नाहीये त्याच्यामध्ये. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊ शकता, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पाहू शकता.
सीझन असल्यामुळं सीझनची गर्दी वगैरे या ठिकाणी असते कंटिन्यू. कधी कधी कॉल वगैरे उचलले जात नाहीत आपले, त्याबद्दल पण क्षमस्व आहे. पण व्हॉट्सअपला वगैरे आपल्याला संपूर्ण माहिती येत राहील. प्रत्यक्ष डेमोसाठी तुम्ही स्वतः कंपनीला व्हिजिट करा, त्यामुळे त्या ठिकाणी व्हिजिट केल्यानंतर आपल्याला लाईव्ह डेमो वगैरे पण तुम्हाला पाहायला मिळतोय. तर कंपनीत भेट दिल्यामुळे लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पाहू शकता, त्याच्यामुळे मशीन चालतंय कसं, काम कसं करतंय ही शंका तुम्हाला त्या त्या ठिकाणी राहत नाहीये. तर डायरेक्ट कंपनीचा आपला जो पत्ता आहे इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे, पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम, चाकण पासून पाच किलोमीटर अंतरावर भारत पेट्रोल पंपासमोर आपली ही कंपनी आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा आणि ऑनलाईन बुकिंग वगैरे करायचे असेल तर आपल्या नंबरला संपर्क साधा, डिलिव्हरी तुम्हाला त्या ठिकाणी घरपोच मिळेल. तर आपला जो नंबर आहे बुकिंगसाठी, तर या नंबरला तुम्ही संपर्क साधून याची संपूर्ण माहिती मोबाईलवर मिळवू शकता. शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस, पंच्याण्णव एकसष्ट सव्वीस बहात्तर पंचवीस, nine six double nine one double zero double two five या नंबरला आपला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळेल. आणि ऑनलाईन बुकिंग जर केलं तर डिलिव्हरी देखील तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी घरपोच मिळणार आहे. तर ही जी गर्दी ही क्वालिटी क्वालिटी असल्यामुळं ही गर्दी जमते. पत्ता जो आहे तो पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम.